जैन संतांच्या जन्मभूमीचा शोध. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. त्यात पुणे शहराला पुण्यभूमी म्हटलं जातं. यामध्ये अनेक संत महात्मे जन्माला आले. जैन संत जीवराजजी महाराज साहेब हे देखील याच भूमीतले. प्रेमराजजी तथा माता चंपाबाई कांकलिया यांच्या पोटी एकोणीसशे अकरा साली वीरपुत्राचा जन्म झाला. वयाच्या चौदाव्या वर्षी गुरुदेव पूज्य प्रेमराजजी महाराजांच्या प्रभावशाली वाणीने ते प्रभावित झाले व संसारामध्ये मन रमेना. त्यांना वाटू लागले. त्यांनी आपले जीवन संसारातून अध्यात्माकडे वळवले व एकोणीसशे पंचवीस साली चिंचवड पुणे येथे जैन धर्माची दीक्षा ग्रहण केली. तेथून पूज्य जीवराज मुनीजी महाराज झाले. पहिला चातुर्मास गुरूंच्या सानिध्यात खेड जिल्हा पुणे येथे केला. तेथूनच त्यांची संयम यात्रा प्रारंभ झाली. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, बिहार आदी राज्यात पायी विहार केले व जैन धर्माचा प्रचार प्रसार करत असताना अनेक श्रद्धाळू भक्तांना आपल्या मधुर वाणीतून जैन धर्माची शिकवण दिली. वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी लातूर येथे जनसमूहात त्यांनी प्राण सोडला. महाराजांचे निर्वाण लातूर येथे झाले. भक्तांनी तिथे त्यांची समाधी उभारणी करून श्रद्धेचे स्थान निर्माण केले आहे. महाराष्ट्रभर बहुसंख्य भक्तगण असूनही महाराज साहेबांची जन्मभूमी मात्र अपरिचित होती. या जन्मभूमीचा शोध घेण्यासाठी त्यांचे परमभक्त नांदेडचे पोकर्णा कुटुंब यांनी शोध मोहीम राबवली. अखेर त्यांच्या या शोध मोहिमेला यश मिळाले आहे. त्यांच्या या शोध कार्याने गुरुभक्ती आणि भक्तिशक्तीचा संगम नायगाव येथे पाहावयास मिळाला. नांदेडचे माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा आणि त्यांच्या धर्मपत्नी शांताबाई पोकर्णा यांचे या दोघांचे गुरु बालब्रह्मचारी परमपूज्य जीवराजजी महाराज साहेब यांची जन्मभूमी ही पुण्याजवळील हवेली तालुक्यातील नायगाव हे गाव आहे.
गुरु तेरे चरणों की गर धूल जो मिल जाए, गुरु तेरे चरणों की गर धूल जो मिल जाए, सच कहती हूँ मेरी तकदीर बदल जाए, गुरु तेरे चरणों की गर धूल जो मिल जाए. मेरे इस जीवन की बस एक तमन्ना है, मेरे इस जीवन की बस एक तमन्ना है, गुरु सामने हो मेरे और प्राण निकल जाए. गुरु तेरे चरणों की गर धूल जो मिल जाए.
गुरु आणि शिष्याचं नातं कसं असतं त्याचा साक्षात्कार आज इथे पुणे जिल्ह्यातील नायगाव येथे घडला. गेले कित्येक वर्षापासून गुरुची जन्मभूमी शोधण्यामध्ये नांदेडचे आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा आणि त्यांची धर्मपत्नी अखंड सौभाग्यवती शांताबाई या दोघांचे गुरु एकच आणि दोघांचा हट्टहास कसा की माझ्या गुरुचं गाव शोधण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्यांनी नायगाव, अनेक नायगाव महाराष्ट्रामध्ये आहेत आणि ते शोधता शोधता पुण्याजवळील उरुळी कांचनच्या जवळ नावगाव नायगाव येथे परमपूज्य बालब्रह्मचारी जीवराजी महाराज साहेब यांची जन्मभूमी त्यांना सापडली आणि आनंद बहारला गेला. असा पोकर्णा परिवार आज या नायगावमध्ये येऊन एक फुल नाही फुलाची पाकळी, एक आपल्या गुरुप्रती श्रद्धास्थान त्यांनी एक छोट्याशा रूपाने शाळेच्या मुलाला स्कूल बॅग रूपाने अर्पण केलं. त्याबद्दल मी पोकर्णा परिवाराला धन्यवाद देतो.